नमस्कार, माझं नाव ऋषिकेश उत्तरेश्वर जाधव. आम्ही सातही जणं सोलापूरचे आणि आम्ही पुण्याला आलो होतो थोडंसं कामासाठी, कामानिमित्त. तर पुणे मेट्रोने आम्हाला प्रवास करण्याची संधी मिळाली आणि ती संधी अतिशय सुवर्णमय होती आणि इथला पुणे मेट्रोचा प्रवास अतिशय एक जो म्हणता आनंददायी ठरला आणि इथली सर्व्हिस असो किंवा इथलं जे काही वातावरण आहे, एक प्रकारचं आम्हाला असं वाटलं की हे काय आम्हाला नवीन खरं तर होतं, परंतु आपल्या इथल्या जो स्टाफ आहे आणि इथली जी सर्व्हिस सेवा आहे ती खरंच खूप अभिमान आम्हाला आमच्यासाठी अभिमानास्पद आहे आणि आम्हाला खूप छान वाटलं हा प्रवास करून. Thank you. Pune metro माझे मेट्रो.